भारीचा माणूस तो कसं विषय हा, उदय पारकराक कोण बोललो की तो रेंज मारून येता, म्हणजे मी पेटूची गरज नाही, तो बरोबर पेटावता. या ठिकाणी माता भगिनी बसल्यात, एकदा जोरात टाळ्या वाजवा, समाधान वाटलं. कारण आज या ठिकाणी आणि ती माझी या ठिकाणी मॅडम येलो कलर, खरोखर मगापासून भजनाटी एवढा रिस्पॉन्स तुम्ही टाळ्याने वाजवताय, खरोखर तुम्हाला सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी. आणि मॅडम तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं नाही, ह्यो टकलू हैवान जो बोललो हा, त्याची परतफेड मी करते, काय टेन्शन घेऊ नको. आज टिमावलेले आहेत ते संदीप पुजारी बुवा जसे गावात पेटवतो तसे उदय पारकर बरोबर चॅलेंज आहे आपला. उदय पारकर टार्गेट करून बारीक करूच शकत नाही. आज त्यांना कळालेला उदय पारकर काय करू शकता. संदीप पुजारी म्हणजे ब्रँड हा, सहसा बुवा ऐकत नाही, पण उदय पारकरासमोर बोलूची हिंमत झाली नाही. ह्यो चाळीस वर्षाचो ब्रँड ह्यो पारकराचा वाजवा घे लगेच पटकन. हा त्याने गाणी म्हटलं नाही, त्यांका वाटलं काय आमकाच गाणी येतात, आम्ही काय ते सांगितलं नाही काय आम्ही काय घोट्याने खेळू केलं, तुम्ही धो-, घोट्याने खेळा नाही तर दुधी भोपळ्यान खेळा, माका काय करू जा. ओ गेंड्रो चनप्प चनगौडा तुंबर मारिन कोड नव्वा चंदक चंदीना बा. ते बिचारे पुजारी माऊली यांच्याकडे खिशातला बिचारे का काढून घेतलाच पैसे, पण त्याने माका दिला नाही, आपण देतील. देवगडचे आहेत ते, देवगडचो हापूस आणि सगळ्यांचो बापूस, पण काहीतरी देतील, तुमचे जरी असले तरी माका देणार. ते बिचाऱ्यांनी बघा तुमका जाऊ दे, आज कधीतरी संदीप पुजारी डीम झाले होत, त्यांका उचलून धरूया. द-, आमची दळवी माऊली, I love you, तुमच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा त्या माऊलीसाठी. अरे आज भजनासाठी ते प्रोत्साहन करतायत, खरोखर माऊली बक्षीस दिलात तरी वा, नाही दिलात तरी वा, आपण कोणाक देवता असला तो थांबू नको, पण तुम्ही भजनासाठी देता, पण तुमचा काम काढणार. तुमका गावाची बायको की कोणाची बायको ती दाखवते. थांबा जरा, फक्त गाणी जराशी म्हणते, तुमका येतं आमका काही येत नाही ते बघते आधी. आमच्या पप्पांनी गणपती आणला, हो नरड्यातला पाना खाऊन वाट, वाट लावला त्याच्या दातांची. दात दाखवा, दाखवा दात मंगारवाले. अहो हे खै जात, एक काम करा ना, उद्यापासून डबल बारी जर संदीप पुजारी बुवा असत तर गावावर ना एक जोडपा झाला आणि त्याचं लग्न या स्टेजवर लावून मोकळे व्हा, बाकी तुमचं काय धंदो नाही, पैसे कमवायचे घरात जायचं, लोकांना येडा बनवायचा. अरे हे बिचारे वयस्कर लोक माता भगिनी बारी बघूक बसले, त्यांना काहीतरी चांगला द्यावा. हा पाच मिनिटाचो गजर आणि एक तास की दीड तास तुम्ही बतावणी केलात म्हणजे ह्यांका वाटलं का पोलीस येती आणि उदय पारकर आज आपल्या कर्मान मरत, पण ह्यो पारकर मरणार नाही हा. ए बघ आता अरे स्वतःची योग्यता मला सांगा, एवढंच सांगतो हा. तुम्ही हे माझे मायबाप रसिकात, भजनी बुवांची किंमत आहे. अरे लोकरे बुवा आले, हरियाण बुवा आले, लक्ष्मण गुरव बुवा आले, मुणगेकर बुवा आल्यानंतर त्यांना जो स्टेज मिळतो, कासले बुवा आल्यानंतर सन्मान, बुवा म्हटल्यानंतर सन्मान आहे. पण आजकाल सन्मान आहे काय हो? यांची जर डबल बारी असेल ना तर भजन रसिकात म्हणणं म्हणणार ए टकल्या उडव. अरे आपण भजनी बुवाने आपली किंमत झिरो केली. आज तुम्ही बघा देव कधी देवगडची मगाशी म्हटलं त्या गाणं, नाडांची धरती टकल्यावरती हुंदीर खडखड करती, ही नाडांची धरती. त्या गाणं हिनी स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या व्यंगावर ना बुवा भजन करण्यापेक्षा या माझ्या भजन रसिकांका काहीतरी देऊन जावा. पैसे मिळाले की उदय पारकरा बोललोय त्या सुख नाही बुवा. चांगला भजन कर. अरे संदीप पुजारी ब्रँड हा पण हम्म तो बघा, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, लुकु लुकु बघतोय चांगला. आधी गणाचा तो गणपती आहे बुवा, बोला आधी गणाचा गणपती, कारण सर्व दैवतांनी पहिला मान त्या गणेशाला दिलाय बघा. भटजी काका पण सांगतात की गणेशाच्या नावाचा विडा काढून बाजूला ठेवा, म्हणून आधी गणाचा तो गणपती आहे बुवा. गणपती ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे, आणि ती म्हणजे ओम परब्रह्म निज वस्तू असा गणपतीचा महान अर्थ आहे बुवा. म्हणून म्हटलंय आदिगणाचा पुत्र शंकर कन्या पार्वती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लुकु लुकु बघतोय चांगला, हा लुकु लुकु बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती हा, आमच्या पप्पानी गणपती हा.
धन्यवाद. बुवानी सांगितलं नाही काय, बुवानी जोक्स मारला नाही खायचो तरी मी सांत्वन करू गेलेले. खरोखर हा बुवा बिचारे देवगडला राहतात, पण मुंबईत दिले, मुंबई झाल्या, मुंबईत दिल्यामुळे मॉल झाल्यामुळे ह्याचे हाल झाले, ह्याचे हाल झाले. त्या दिवशी काय झालं वाईट सांगणार नाही, संडासात गेले, चिप्पाट घेऊन गेले आणि बसले. बसल्याबरोबर पुढे लिहिलेला मागे पहा, हे उठले आणि मागे बघतात, मागे लिहिलेला उजवीकडे पहा, हे उठले उजवीकडे बघतात, उजवीकडे लिहिलेला डावीकडे पहा, हे डावीकडे बघतात तर डावीकडे लिहिलेला वरती पहा, तर वरती काय लिहिलेला, ए संधी हगायला आलाय की इकडे तिकडे बघायला आलाय, केवढ्याक पडली बारी, अरे पारकार हो तसं ऐकणार नाही हा. अरे भल्या भल्यांची हा घेतलंय की ना काकांकडून I love you तुमच्यासाठी, पण ह्यांच्यासाठी I hate you, I love you one, I love you two, I love you three, I love you four, I love you five आणि मानेर then पाय. टकलू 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 हैवान काय ना वाट लावलाच भारी अपेक्षे नव्हते. अरे खय ते पाठवते का कोल्हापुरात पाठवा, हळद लावला नाही, हे चला आलं माझ्याला आलं. उद्यापासून लग्नात लावा तुम्ही धंदे भजना सोडा. हे बिचारे बसलेत ना, हे आपल्यासाठी देव आहे तो. कोरोना इलो, एवढं कोरोना संकट इला, एवढंसो कोरोना पण माणसाक कसा, मी भजन कसं ना नवीन तुमच्यावर पोरगो आहे तुमच्या जोडी पाच हजार बारीव केला, पण मी आज काय लोकांका देते त्या बघा. सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे. तुमच्याकडे का नाही पिक्चरच्यो चाली म्हणायचो हळद लावायचं, अरे आध्यात्मिक गोष्टी बुवा काहीतरी सांगा. हे घाबरा टाकीन नाही इसो करून रेन लावून इलो असो त्याका असा बोलले की घाबराता. नाव काय, नाव काय? सुभाष पुजारे काका यांच्याकडून माझ्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण कोरोना एवढंच कोरोना बघा, पण माणसाक कसा जगायचा ह्या कोरोना शिकवला. ह्याचं कारण का माणसाक माणुसकी दिसत नाही, शेजाऱ्याक शेजाऱ्याची नसाय. एकदा शेजारने तुमका गंमत सांगतोय, सत्याची पूजा घातला आणि सत्यनारायण प्रसन्न झाले. पण सत्यनारायण प्रसन्न झाल्याबरोबर तिने सांगितलं, सत्यनारायण सांगितलं की तुला देणार, त्याच्या दुप्पट शेजारणीक देणार. ती तशी पोचलेली, ती म्हणता बाबा मा-, मी सत्याची पूजा घातलोय, माका तुम्ही प्रसन्न झाला, पण माझ्या डबल तुम्ही शेजारणी का देणार? तर ती हुशार, ती म्हणता मी दोन बंगले मागितले तर शेजारणीक चार बंगले जाणार, मी दहा तोळा सोना मागितलं शेजारणीक वीस तोळे सोना जाणार. तर भगवंताक सांगता, हे भगवंता परमेश्वरा माझं एक डोळं उडव, म्हणजे शेजारणीचे दोन उले गेले. तसा म्हणजे माका बक्षीस मिळाल्याबरोबर यांच्या पोटात चावरी भरली.
तसो गुलाम पोचलेला. एकदा इलेक्शनला उभे राहिले खय नांडनात, केवढा बघा गांजा डुकार नाही वया आटकेचा. त्या दिवशी काय सगळे देव प्रसन्न झाले. संदीप पुजारी बुवा जन्मा केल्याबरोबर सगळे देव प्रसन्न झाले आणि म्हटलं नाही तथास्तु, जाग्यावर ठेवला नाही गांजा डुकार. सगळ्या देवांतो शाप. तर इलेक्शनला उभे राहिले, इलेक्शनला नांडनात आणि माका फोन केला आणि उदय बुवा इलेक्शनला उभं होते, चिन्ह घ्यायचा घेऊ. मी म्हटलं या काम करा, कुत्र्याचं चिन्ह घ्यावा. कुत्र्याचा चिन्ह घेतला आणि भरघोस मतांनी निवडून दिले. का सांगा, यांच्या अगोदर जे उमेदवार होते त्यांनी आयुष्यात कधी काम केलेलं नाही. लोका कंटाळली, लोका काय म्हणतात, ह्याचं काम काय नाही, त्याचं काम काय नाही, मग एका नको ते का नको, घाल कुत्र्या. सगळी मता कुत्र्याक पडली, कुत्रा म्हणजे बुवा माझा देव माणूस आई शपथ. आणि ज्या काम केला देवा शपथ काकी लय काम. काकी माझी बघा कशी ती सांगता बघा तो कानात, तो पारकर काय तो बरा सांगता, पण ह्यो टकलो काय तो हळदच लावता. ह्याच्या रुळलो ह्या का ओ दळवी साहेब बरोबर आहे ना? खरोखर माझ्या दळवी साहेबांनी माका चान्स दिला नाही, त्याची सोना करणार. तर विषय काय, आणि ज्या बुवाने काम केला नाही, रस्तो बांधला नाही, रस्त्यावर पण नाव संदीप पुजारे बुवांच्या निधीतून. एक वीर बांधला नाही, त्याच्यावर पण नाव संदीप पुजारे बुवांच्या निधीतून. एक सार्वजनिक संडास बांधला नाही, त्याच्यावर पण नाव संदीप पुजारे बुवांच्या निधीतून. आता माका सांगा, रस्तो समजा उद्या कोसळलो, रिपेअरिंग करायचो कोणी? पुजारे बुवानी. काही नाव लिहिलं आणि संदीप पुजारे बुवांच्या निधीतून. समजा उद्या विहीर कोसळली, रिपेअरिंग करायची कुणी? पुजारे बुवानी. उद्या सार्वजनिक संडास तुंबुलो, उपसायचो कोणी? कसं वाटलंय बुवा तुमच्यावर गाणं म्हणतोय? हा हा आमका पण गाणी येतो, असं काही नाही बुवा, पण संदर्भ जाऊन भारी करणार. कारण कदम बुवा, चंद्रकांत कदम बुवांची आणि प्रकाश पारकर बुवा त्यांचो पुतणे आहे. चाळीस वर्ष माझे काका डबल बारी करतायत आणि त्यांचो वारसो आज मी उदय पारकर आज या ठिकाणी करतोय. खरोखर माझ्या बुवांसाठी त्या जोरात टाळ्या वाजवा. दुखाडवायला दुखाडवायला हुंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे. या ठिकाणी संदीप जाधव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती गजर म्हणा नक्कीच म्हणण्याचा मी एक या ठिकाणी प्रयत्न करतोय. धन्यवाद. साहेबांचे नाव गाजतै सर्वांच्या ओठावर, बाळासाहेबांचे नाव गाजतै सर्वांच्या ओठावर, बाळासाहेबांचे नाव गाजतै सर्वांच्या ओठावर. मराठी माणसा रक्षणासाठी स्थापिली शिवसेना, भगवा झेंडा हाती घेऊनी मान दिला लोकांना. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी साऱ्यांच्या हृदयावर, जय भवानी जय शिवाजी साऱ्यांच्या हृदयावर. बाळा जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, ज्यांनी लावली भल्या भल्यांची वाट त्याला शिवसेनेचा वाघ म्हणतात, त्याला शिवसेनेचा वाघ म्हणतात, त्याला शिवसेनेचा वाघ म्हणतात. खरोखर साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
खरोखर आज साहेबांच्या खरोखर मराठी माणसाला ताटमानेने जगायला कोणी शिकवलं असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. खरंच छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी दैवत होते, पण माणसामध्ये जिवंत दैवत म्हणजे कोण तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांची आठवण आपण भजनी बुवानी बुवा काढलीच पाहिजे. खरोखर त्यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गजर या ठिकाणी सादर करतो. कारण बुवानी दीड तास बुवा गजर घेतलात, त्याच्यामुळे कसं विषय हा मी थोडक्यात घेणार, जास्त वेळ घेणार नाही, कारण पोलीस बिलीस इले तर गोंधळ होईल, बाकी काही नाही. घ्या घे रे. प- वीस मिनिटं हळद लावणे, नंतर तुम्ही मग नवऱ्याक तुम्ही पाच परतावनावर बसवणे जेव, नंतर हडका बाजू म्हणजे तुमचा तो बाजार झालेलो हा पैसे कमवण्याचा धंदो. भजन म्हणजे संदीप पुजारी बुवा पैसे खाण्या धंदो. लक्ष दळवी साहेब, परत यांका तुम्ही काही नेऊ नको. हे आता पुढे जरी तुम्ही नेलात तरी ते हळदच लावणार. ते नाही बघा हो, माझ्यावर पण प्रेम माका पण देणार नाही. आज नाही उद्या उदय पारकर. आणि कोल्हापूरमध्ये आमचे श्याम दळवी साहेब नेणार, कारण मालाडमध्ये उदय दळवी नाव माहिती असेल पुजारी बुवा आणि माझी बारी, कारण दुर्वास गुरव बुवा आणि माझी बारी मालाडमध्ये झाली, ती आवडली म्हणून संदीप पुजारी बुवानी मला शाहूवाड्यामध्ये कोल्हापूरमध्ये जाऊन बारी आम्ही दोघांनी केली. हे खरोखर आमचं भाग्य आहे, कारण तुम्ही आज कोल्हापूरचे या ठिकाणी असून सुद्धा तुम्हाला भजनाची आवड. खरोखर साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरची आणि प्रार्थना करतो. आणि गजर बघा कसा आहे, श्री गुणहत्येवरती गजर आहे. झोपी गेल्या मानसा तू जागा हो जरा, माया लोभात नको फिरू गरगरा. झोपी गेल्या मानसा तू. मुलगी होताच क्लेश सुरू झाला. पहिल्या काळात होता की वंशाक दिवो वो, मुलगो झाल्यानंतर डबल बारीचे कार्यक्रम, पण मुलगी झाल्यानंतर खडखडे लाडू, डबल बारी नाही. पण आता कलियुगात बदलला बघा. आता जर लग्न झाला तर पहिल्या नवरी नवरी सांगता बाबा परमेश्वरा भगवंता पहिली आपल्या मुलगी होऊ कवी. पण लग्नाच्या अगोदर बघा ती मुलं काय करतात, आहे बाबा आहे बाबा. पण लग्न झाला की ती बदलतात. हे तो शोध मी लावलाय. लग्न झाल्यानंतर का बदलतात? लग्न ज्यावेळी असतं ना मंडपात नवरो एका साईडला आणि नवरी एका साईडला, आणि यजमान येणार तांदूळ घेऊन. ते तांदूळ जे आपण असे जे मारताव ना ते त्याच्या पाठच्या बारक्या मेंदवार जाऊन बसत.
काय म्हणतो?
तो खरोखर म्हणजे पेटूकच इलेलो म्हणजे तू ह्याच्या जाऊन बुवांच्या जाऊन बाजूक बस.
खरोखर बुवांना खरोखर काकी खरं सांगतोय, डॉक्टरने बंदी घातली आहे, बाहेरचा काय खायचं नाही, आतला तेवढा खायचा. त्या दिवशी हॉटेलमध्ये गेला, यांचा हिंदी कसा नांदगाव हिंदी, धरपड्या उसको मारला गया ढोपार कुट्याने रका थपा थपा गळ्या. त्या दिवशी हॉटेलमध्ये गेला, दोन समोसे घेतला, मी आपलो एका बाजून खास खाऊक सुरुवात केलंय. ह्या माणसानं करूचा काय, समोसा घेतला आणि डोळ्यासमोर भुतूर घातला आणि बोट आणि भुतूरच्या वाटाने खाऊक लागली, चर मारला आणि चर मी दिसूक लागले. म्हटलं संदीप पुजारी बुवा असा काय समोसा खातात, हे माका सांगतात काय, तुमका काय सांगू, मला डॉक्टरनी बंदी घातली आहे, बाहेरचा काय खायचा नाही, आतला तेवढा खायचा. समजा यांका जर कापो किंवा बरको फणस दिला तर चारकांडा आपण खाणार आणि गरे माका देणार. असे हे पोचलेले म्हणजे गुलाम भारी आहेत ते. यांच्या दोन मैत्रिणी आहेत, तुमका माहिती नाही हा. एवढे गांजा डुकार दिसत पण लय पोच. याक स्वप्नाली आणि एक सुप्रिया, तुमका गंमत सांगतोय. स्वप्नाली म्हणता रे संदीप आपण फिरायला जाऊ, हे पोचलेले. हे म्हणतात गावाक नको फिरूया, मुंबईत जाऊया. मुंबई गेले घेऊन स्वप्नाली सुप्रिया आणि आमचे पुजारी बुवा मुंबई गेले बिग बाजार मध्ये गेली, सगळा खरेदी केला आणि आणि तिघा जण लिफ्ट मध्ये येली. लिफ्ट मध्ये गेल्यावर त्या स्वप्नाली करूचा काय, घेतला नशी पर्सवर काढला भुतूर बॉटली, म्हणता फॉक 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 फॉक, हजाराचा सेंड आहे. तेवढ्या त्या सुप्रिया म्हणता या तर काहीच नाही. घेतला नशी पर्सवर काढला भुतूर बॉटली, म्हणता फॉक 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 फॉक, दोन हजाराचा सेंड आहे. हेनी बघ बघ बघितला नाही आणि हळू ढुसकी मारला नाही. ढुसकी मारल्यावर त्या स्वप्नाली म्हणता अरे संदीप काय आहे, हे म्हणतात काय नाही, वीस रुपयाची बटाटे घ्यावा तुमच्या नावावर करून. केवढ्यात पडली भारी. म्हणून संत तुकाराम महाराज सहदेव वैकुंठाला गेले, पण जाता जाता तीन गोष्टी ठेवून गेले मंडळी. जो भजनामध्ये टाळ वाजतो त्याच्यातून नाद निघतो टाळ, म्हणजे हा जन्म मृत्यूचा फेरा आहे, हा भवसागर आहे, याच्यातून मला टाळ. मग बुवा टाळाक रशी असतात ते काय काय म्हणतात, टाळरूपी ब्रह्म मायारूपी रशी दोघांना धरली एकमेकांशी. या शिका माझ्याकडनं. ओ रडतास की. तर दुसरी संत तुकाराम महाराजांनी एक परंपरा ठेवली काय, ज्या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण असेल त्या ठिकाणी सतरंजी हतरली जाता, ती दुसरी परंपरा. आणि तिसरी गोष्ट, जया नाही भंग अशा हजारो भंग संत तुकाराम महाराजांनी या पृथ्वी तलावरती ठेवून गेले. म्हणून आज आपण भजनी बुवा ती संतांची परंपरा. भजन म्हणजे खायची गोष्ट नाही. संत तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू होतं आणि त्या कीर्तनामध्ये सुभाष भोसले नावाचे व्यक्ती एवढे तल्लीन झाले की स्वतःचं कुटुंब सुद्धा विसरून गेले. बघा, संत तुकाराम महाराजांचं रोज कीर्तन असायचं आणि सुभाष भोसले त्या ठिकाणी जायचे हो. एक दिवस त्यांचा मुलगा आजारी पडला. त्यांच्या बायकोने सांगितलं, बाबा माझा मुलगा आजारी आहे, डॉक्टरकडे घेऊन जावा. गेले नाही सुभाष भोसले.
आणि संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये गेले आणि त्यांचा मुलगा मृत्युमुखी पावला. आणि तो मुलगा त्यांची बायको मुलग्याला घेऊन ते संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये प्रेत घेऊन आली आणि सांगितलं, आणि संत तुकाराम महाराजांना शिव्या घातल्या. ते संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यामधून अश्रू आले. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, थांबा, या दहा मिनिटामध्ये या मुलाला मी जिवंत करतो. आणि संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला आणि प्रत्यक्ष पांडुरंग त्या मुलाला जिवंत करण्यासाठी धावून आले. अशी भक्ती केली पाहिजे बुवा. कारण अठ्ठावीस युग पांडुरंग त्या विठेवरती उभा आहे बघा. जे ट्रेन मध्ये फिरतात ना त्यांका रोग कधी झालो सांगा? कोरोना इलो झालो नाही होऊ शकत, कारण विठ्ठल नामाची टाळी, भगवंताची टाळी, पांडुरंगाची टाळी वाजत असता. तर अठ्ठावीस युग, चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे मिळून झाली अठ्ठावीस. पांडुरंग त्या विठेवरती उभा आहे. पण अठ्ठावीस युग आपल्या हातातच, जे हाताची जी पेर आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, ह्या साईडला चौदा युग आणि ह्या साईडला चौदा युग, चौदा आणि चौदा अठ्ठावीस युग. म्हणून वाजवा पांडुरंगासाठी जोरात टाळ्या. एका भजन ना ऐकतात ना, ह्या पण बुवा देऊ शकतात. तुम्ही पाच हजार डबल बारा केलात पण त्याच्यातून चांगल्या गोष्टी देऊ शकत नाही. म्हणून लोक बिचारे आज माका सगळे सांगू लागले, पुजारी बुवा एवढे थंडावले कशा? मी म्हटलं नाही, ते आंघोळी करून दिले नाही म्हणून त्यांचा प्रॉब्लेम झालो, बाकी काय नाही. हा हा तर विषय कसो, पैसो येत राहणारा. मग तुम्ही काय केला, पहिलो बक्षीस मिळवण्यासाठी माका दिलाच नाही म्हणजे काय, हय भारी तुमची सरली. कळलं विषय? लक्ष्मी बायको आणि ही लक्ष्मी आणि जगज्जननी माता यांका विसरायचं नाही. माझी बायको हा खरोखर सांगते, तिका सा- कधी मी डबल बारी असतो तर दुखवत नाही. हा त्याका टाकीत बुडूया काय हो, तो पेटू का दिलेलो हा. ए शांत. तर तुमका खरं सांगते, माझी बायको हा, मी तिका कधीच दुखवीत नाही. बारी असली जाणार गो, जातोय बारी, जावा म्हणणार, जावा, चांगला भजन करा. जोडी कोण आहात? संदीप पुजारे बुवा, चांगले बुवा आहेत, चांगलं भजन करा. आणि तिका मी दुखवलंय आणि सांगूक गेले गो जाते जावा ना तिकडे, माका काय सांगतात. जोडी कोण? संदीप पुजारी बुवा. टाकतात बघा कसं नाहीसो करून. आणि समजा फाटपटी भजना करून घरात गेलंय आणि हाक मारले गो इला या भजना करून, तर बायको माका सांगणार इलाच ना भेंडरा लाल करून झोपा तिकडे तोंड करून. म्हणजे या ठिकाणी आज खरोखर समाधान वाटलं. माता भगिनी थोडक्यात आहेत, भजन रसिक शांत आहेत, पण आज भजनाचा आस्वाद घेत आहेत. खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि म्हणून म्हणतोय बघा, कारण नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे बुवा. नामस डोले राजा.
म्हणजे ह्यो विषय भजन नाही हो, आमका पण येतात पण हो पान आधी पहिला थुका जावा बाहेर. तर विषयाची घ्या
ना माझ्या रॉयल आहे.
माधवा
परत आलो ना चेन पडत.
आहे.
वाजायला आलं की चेन पडत नाही.
पुत्र प्रेमाला पाझर फुटला. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे, कारण आपण मराठी आहोत बघा.
हा हा
कारण छत्रपती शिवाजी महाराज हे सांगतो तसं मी सांगतोय, म्हणजे काय सिरियल तो विषय ना बुवा, कंटाळा तो.
ते बरोबर. चोपडेमध्ये लिहिलेलं आहे ना सगळं रामायण.
होय, म्हणजे तुम्ही महाभारत घडू का दिलेला, तुम्ही काय करू केलास माहिती हा, ह्या बुवांकाने माका पेटू गेला, हे माझ्या पोटावर बसले की तुम्ही घरात वाटेक लागा,
नाही शाल घालून पण शाल घालून आलो परत.
मग आम्ही दोघं नाही सो
वैभव झोपला म्हणून बाहेर आलो, नाही तर लयला त्याला राग
त्या का पहिलं बांधून ठेव
बरं बा कुंभे गावाला आहे.
म्हणून म्हणतोय चला
हा
जमणार ती.
हा
हा पुत्र प्रेमाला पाझर फुटला, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, मांसातील तुकडा दरीत फेकला पदार्थ निघे पांढरा, आईच्या दुधाची सर कोणत्याही पदार्थ.
ना
म्हणून आई वडील आज या ठिकाणी जे भाऊ या ठिकाणी बिल्डिंग मध्ये जर असतील सगळे माझे भाऊ, एवढंच सांगतो की आई वडिलांची तुम्ही मनापासून भक्ती करा. आयुष्यात जर कधी कमी पडला तर उदय पारकर बुवांका विचारा, मी ज्या करतोय.
हा
म्हणून आज बघा तुम्हाला खरं सांगतो, पारकर बुवा चाळीस वर्ष गाजवत आहेत, म्हणजे सख्खे काका सभापती, पण त्यांचो पुतण्या येऊन सुद्धा आज मार्केटमध्ये आहे.
वा उदय पारकर वा. हा बरोबर.
आज एखाद्या बुवाला चार डबल बारा भेटताना नाकांदम येतो, पण त्यांचो पुतण्या येऊन सुद्धा डबल बारी क्षेत्रात आज मार्केटमध्ये आहे. ह्याचं कारण आमच्या आई वडिलांची आमची पूर्व पूर्व पुण्याई, आई वडिलांची आम्ही मनापासून भक्ती करतो. बाकी अदरवाईज देव करूची नाही. सत्याची पूजा घाला, लवकरात लवकर पावणारा देव म्हणजे सत्यनारायण. सार्वजनिक घाला किंवा घरगुती घाला, पण सत्याची पूजा वर्षातून एकदा तरी घा-, घातलीच पाहिजे, कारण लवकरात लवकर पावणारा देव म्हणजे श्री सत्यनारायण.
हा हा ते ऐकलं सत्यनारायण कथा सूरज वाडकर.
म्हणून म्हणतोय बघा. हा.